वाल्याने काढलेलं नाही नामस नामस्मरणाची माळ किंवा पिशवी. हम्म असं पिशवीमध्ये हात घातलेला असतो भक्तांचा, कुठं चाललंय प्रवासामध्ये इकडं तिकडं नामस्मरण चालूच असते सारखं. काय होतंय, लोकांना हसायला सुद्धा येतं ते बघितल्यानंतर. सुरुवातीला लोक हसतात, हे काय म्हणतात. एकाने तरी असं विचारलं की महाराज काय हात मोडलाय काय, कुठनं पडलाय हात, हाताला असं झालं म्हणजे काय, लोकांना शंका येते काय काय असं पिशवीत हात घातलाय तर म्हणजे महाराज काय पडलं काय, ऍक्सिडेंट झाला तुमचा. संसारात पडलंयच की इथं केवढा मोठा ऍक्सिडेंट झालाय हा. या संसारात पडलो इथं, या घाणीमध्ये काम क्रोध लोभ वासनेच्या संसारात पडलो इथे, मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे इथे. गटंगळ्या खातोय, त्यातनं बाहेर निघण्यासाठी प्लॅस्टर केलंय, हातामध्ये घेतलेलं आहे, प्लॅस्टर केलं, निघालेलं आहे असं. नाही, खरंच हे नामस्मरण असं केलं पाहिजे. हे नामस्मरण करत असताना बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की पिशवी का बरं अशी वापरायची, हा असा प्रश्न तुम्हाला पडलाय की नाही? विचारला का तुम्ही? नाही विचारला. घाबरताय तुम्ही, घाबरू नका, मी फार साधा भोळा मास्तर आहे, या गुरुजीसारखा कडक नाही मी. तर सांगितलं मी की ही जी पिशवी आहे, ही पिशवीमध्ये जेव्हा आपण हात घालतो आतमध्ये, कशासाठी घालायचा, त्याला गोमुखी असं सुद्धा म्हटलेलं आहे. हा, तर गाईच्या तोंडासारखं दिसतंय असं ते पूर्वी होतं, आता थोडं त्याला आकार बदललाय स्थळ काळेला वेळा धरून. तर ही जी पिशवी आहे नामस्मरण करण्याची, तर याच्यामध्ये आपण जेव्हा नामस्मरण करत असतो त्यावेळेला एक शक्ती तयार होते. शक्ती बघा, कोणतंही कार्य केलं की शक्ती तयार होते. तुम्ही असा हात करा, असा हात करा, असा असं घासा बघ जोरात, सर्वांनी जोरात घासा, अजून जोरात, हा पोळतंय का, चटका बसतंय की नाही? काय जरी नुसतं असंच केलं तरी होय म्हणते. जोरात केलं तर आता थंडी असल्यावर लगेच जाणवतंय, गरमी होते लगेच, चटका बसतो जर एकदम फास्ट केलं तर. म्हणजे काय तयार झालं? ऊर्जा, शक्ती तयार झाली. कार्य केलं की शक्ती तयार होते. विज्ञानामध्ये शिकलं की नाही? तर आता नका करू, आता बाद झाले, त्यांना खेळच पाहिजे पोरांनी, हे समजावण्यासाठी सांगितलं होतं रे. तर एक ऊर्जा तयार झाली का, म्हणजे नुसतं घर्षण झालं तर ऊर्जा तयार झाली. तसं कुठलंही काम केलं की शक्ती निघते, त्यातनं बाहेर निघते, समजलं का? तर अशा प्रकारे जेव्हा नामस्मरण करतो, हे पण एक कार्य आहे. नामस्मरण केलं की एक आध्यात्मिक शक्ती तयार होते. काय तयार होतं? हा, ही शक्ती काय होते तुम्हाला माहिती आहे का?
ही शक्ती साठवून ठेवली पाहिजे कुठंतरी, त्यासाठी ती पिशवी वापरली जाते. त्याचा अर्थ तो आहे, पिशवी वापरली जाते. मग पिशवी नसेल तर काय होतं? जेव्हा आपण उघडं नामस्मरण करतो, असं नामस्मरण करतो माळेवर संख्यापूर्वक संकल्प घेऊन नामस्मरण करतो, त्यावेळेला एक घटना घडते. हे जे वातावरण आहे, आसपास कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? दिसतंय कोण तुम्हाला इथं? बघा बरं, माझ्या डोक्यावर कोण दिसतंय का तुम्हाला? नाही, घड्याळ आहे बरं, तिकडे आहे घड्याळ. तर घड्याळ असं मला पुढं पाहिजे हो, तुमच्याकडे लावलंय घड्याळ काय काय म्हणजे मला प्रवचनाचं भान राहत नाही किती वाजले. आता मी विचार केला सुरू करावं प्रवचन तर साडेआठ वाजले. तर काय सांगत होतो मी? आजूबाजूला तुम्ही पहा की काय दिसतं तुम्हाला. सूक्ष्म देह धारण केलेले लोक असतात, त्यामध्ये भूत, प्रेत, पिशाच आणि देवता, जी आपल्या उघड्या डोळ्यांना दिसत नाहीत. देवता जे पुण्यवान लोक आहेत, अतिपुण्यवान, त्यांना देवतांचं दर्शन होतं. कोणाला झाले का देवतांचं दर्शन? पुढनं माणसं दिसणं चाललेले आपल्याला. मग ते अरे मगाशी पुढनं गेलो की मी नाही म्हणते, बघितलं मी मोबाईल मध्ये होतो. बरोबर आहे की नाही? देवता कधी दिसणार आपल्याला? देवता पुण्यवान लोकांना देवता दिसतात, भूत सुद्धा दिसत. भूत दिसलंय कोणाला? आपणच भूत झाले सगळे, भूतासारखं भूतावळी झाले आपण सगळे. आता भूत कुठं व्हायचे? भूत सुद्धा दिसत, देवता दिसतात. आणि हे लोक काय करतात माहितीये का तुम्हाला? जे जे लोक नामस्मरण करतात त्यांची जी शक्ती तयार झालेली आहे नामस्मरणाची, ती शक्ती घेऊन पळून जातात भूत प्रेत पिशाच. त्यांना मुक्त व्हायचं असतं या संसारातनं. म्हणून ते पण आपण जे नामस्मरण कमवलेलं आहे, शक्ती कमवलेली आहे, ते देवता आणि विविध हे भूत प्रेत हे घेऊन जातात. म्हणून ते नामस्मरण हे झाकून केलं जातं. असं त्यामध्ये झाकलं पाहिजे आपण. आलं का लक्षात सर्वांच्या? म्हणून पिशवी वापरली जाते. हे काही नवीन नाही.